वाहतुकीसाठी एकमेव सुरू असलेल्या भुईबावडा घाटात संरक्षण भिंत कोसळली आहे. तसेच रस्त्याच्या साईड पट्टीला भेगा पडल्यात. यावर्षीच केलेली भिंत कोसळल्यानं कामाच्या दर्जाबाबत साशंकता व्यक्त केली जाते. तळेरे कोल्हापूर महामार्गावरील करूळ घाट रस्त्याचं काम सुरू असल्यामुळे या मार्गावरील वाहतूक गेल्या 6 महिन्यांपासून बंद आहे. त्यामुळे भुईबावडा घाट मार्ग हा एकमेव पर्याय सध्या या दोन्ही मार्गावरील वाहन चालकांना आहे. परंतु हा घाट मार्ग देखील आता वाहतुकीस धोकादायक बनण्याची चिन्ह आहेत. भुईबावडा घाट रस्त्यातील संरक्षक भिंत कोसळली असून या भिंतीलगत रस्त्याला मोठमोठ्या भेगा पडल्या, त्यामुळे रस्ताही खचण्याची शक्यता निर्माण झाली आहे. यावर्षीच बांधलेली संरक्षक भिंत कोसळल्यामुळे कामाच्या दर्जाविषयी साशंकता निर्माण झाली आहे. दरम्यान भुईबावडा घाटात पडझड सुरू झाल्यामुळे वाहन चालकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. सध्या वैभववाडी, तळेरे, खारेपाटण या परिसरात शेकडो वाहन चालकांसाठी कोल्हापूरला जाण्यासाठी हा एकमेव मार्ग आहे. त्याच घाटात आता पडझड सुरू झाल्यामुळे व्यापारी देखील चिंतेत आहे. बांधकाम विभागानं ज्या ठिकाणी संरक्षक भिंत खचलेल्या ठिकाणी बॅरल उभी केलीत, परंतु त्याच बॅरलच्या बाजूला रस्त्याला भेगा पडलेल्या आहेत. करूळ भुईबावडा घाट मार्गांच्या कामांसाठी शासनाकडून कोट्यवधी रुपये मंजूर होतात. गेल्या 2 वर्षात भुईबावडा घाटात रस्त्याचं रुंदीकरण, बाजूपट्टी, संरक्षक भिंत बांधणं, गटार आदी कामं करण्यात आली, परंतु ही बहुतांशी कामं निकृष्ट झाली आहेत. निकृष्ट कामांचे नमुने या घाटात पाहायला मिळत आहेत. असाच प्रकार करूळ घाटात काही दिवसांपूर्वी घडला होता. अशा निकृष्ट कामांमुळे दोन्ही घाटमार्ग वाहतुकीसाठी धोकादायक ठरू लागले. Shridhar Salunkhe, Kokansad live, Vaibhavwadi.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.